तर हे आपले ओलवून केलेल्या डाळीचे भजे तुम्ही बघू शकता, एकदम आतून असे कुरकुरीत आणि क्रिस्पी हे आहे. ते खायला पण इतके छान आहेत की बास. हे असे फक्त तळायला थोडासा वेळ लागतो. आपले भजी कसे पटकन तळतात, हे तळत नाहीत, एवढाच बदल आहे. तर चला तर पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रयाग रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हरभरा डाळीचे ओलवून भजी करणार आहे. तर त्यासाठी मी अंदाजे ही डाळ घेतलेली आहे. तर आता ही स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहे आणि मग मी भिजत घालणार आहे. एकदम छान असे हे भजी चवी लागतात आणि एकदम कडक कुरकुरीत असे, टेस्ट जरा वेगळीच, म्हणजे एकदम असं आपण पिठाचे तर भजी करून खातोच, पण ही एक वेगळे असे भजी. तर आता हे मी डाळीच्या वर असं भरपूर आपल्याला डाळ भिजण्यासाठी पाणी लागतं घालायला, हे असं मी पाणी घालून घेतलेलं आहे. ही आता डाळ आपली 4 ते 5 तास चांगली भिजली पाहिजे. तर आता ही 4 ते 5 तासांनी मी वाटून घेणार आहे. तर ही आता आपली 4 ते 5 तास डाळ चांगली भिजलेली आहे. तुम्ही बघू शकता मोठीची मोठी अशी टम्म झालेली आहे. हे आता मी नितळून घेणार आहे. जबलपुरी हे आता थोडंसं पाणी नितळलं की आपण दुसरं थोडंसं पाणी घालून बारीक करून घेणार आहे. पाणी नितळेपर्यंत मी घेणार आहे. वेळीनं असा उभा कांदा चिरून घेणार आहे. हा असा कांदा आपण उभा चिरून बारीक एकदम उभा चिरून घेणार आहे असं. आणि ह्याला एक 5 मिनिट सोडा आणि मीठ लावून ठेवायचं आहे, तोपर्यंत आपली डाळ बारीक होईपर्यंत कांदा चिरून घेणार आहे. हे आता मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ, आपल्या चवीनुसार मीठ ह्यात टाकून घ्यायचं आहे. ओवा असा हातावर घ्यायचा आणि असा चोळून टाकायचा.
थोडासा आपला खायचा सोडा आणि हे सगळं आता कांदा असा सुट्टा सुट्टा होईपर्यंत आपण ह्याला चुरगळून असा लावून ठेवायचा एक 10 मिनिट. तोपर्यंत आपले डाळ ती बारीक करून घेणार आहे. तर हा कांदा आपला मी मीठ, सोडा आणि ओवा घालून असा चुरगळून एक 5 मिनिट ठेवणार आहे. तोपर्यंत मी मिक्सरच्या भांड्यात हे आपली पाणी नितळलेली डाळ घालणार आहे. अशी थोडंसं पाणी टाकायचं आणि एकदम पेस्ट अशी आपल्याला ह्या डाळीची करून घ्यायची. आधी पहिल्यांदा थोडी अशी वाटून घेणार आहे बिना पाणी टाकता, नंतर नाही जर बारीक झाली तर मी पाणी टाकणार आहे. आता हे आपलं वाटण एकदम तुम्ही बघू शकता एकजीव झालेलं आहे. हे डाळीत पाणी असल्यामुळं काही पाणी टाकायची मला गरज भासलेली नाही आहे. तुम्ही बघू शकता हे असं झालेलं आहे. जर तुमची डाळ अशी कोरडी पडत असेल तर थोडंसं पाणी अर्धा कप टाकायचं आणि बारीक करून घ्यायची. आता मी हे कांदा माझा 5 मिनिट झालेला आहे मुरवून, त्यात मी हिरवी मिरची घालणार आहे. मी मिरचीचे तुकडे करून घातलेले आहेत, कारण की अशी मुलांनी ती खाल्ली तरी मिरची एकदम अशी तिखट नाही लागणार, काढून खाता येते. जर तुम्हाला वाटण करून टाकावीशी वाटली तरी टाकू शकता. आता मी ह्या वाटलेल्या डाळीची भजी खूप छान होतात. आता पावसाळा तोंडावर आलेला आहे आणि जर घरात बेसन नसेल आणि भजी जर खायची इच्छा झाली असेल तर अशी एक 3 ते 4 तास तुम्हाला जेवढा वेळ असेल तेवढी चांगली डाळ भिजू घालून अशी भजी करू. हे आता आपलं सगळं आपण कांदाही असा मिक्स करून घ्यायचा. हे भजी एकदम खूप छान चवीला लागतात, तुम्ही एकदा ट्राय करून पहा. कोथिंबीर टाकणार आहे. हे भजी एकदम छान असे हे भजी असे डाळ ओलवून केलेले भजी. ओलवून डाळीचे आपण अजून बरेच प्रकार टाकून छान असं परत म्हणजे एक मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही तळायला आपण घेऊया. हे आता आपल्या कडलेल्या तेलाचं थोडंसं असं त्यात आपण मोहन घालणार आहे, म्हणजे भजी जास्त तेल पेत नाहीत असे.
आणि आता गॅस फुल करून अशी भजी सोडून घेणार आहे. हे असे एकदम कुरकुरीत होईपर्यंत, असा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण तळून घ्यायचे. हे आपल्या बेसनापेक्षा इतके चवीला छान होते की एकदा जर केले तर तुम्हाला असे सारखे करायचे असे वाटतील, अशी ही भजी आहेत आपली. डाळी ओलवून, कुठलीही डाळ असू द्या, ओलवून डाळीचे भजी खूप छान होतात. ही भजी तळायला थोडासा वेळ लागतो असा. आपले पिठाचे भजी कसे एकदम पटकन असे लगेच ब्राऊन कलरचे होतात, हे भजी होत नाहीत. आणि आता आपण असे काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान ही भजी दिसतात आणि वास सुद्धा एकदम छान असा यायला लागलेला आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे भजी सोडून घेणार आहे. आपले तळून झालेले आहेत, मी गॅस बंद करते. हे आपले गरमागरम ओलवून केलेले डाळीचे भजी तयार आहेत. हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर मला यातच काही बदल सांगायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आता पावसाळा आहे, गरम गरम चहा आणि गरम गरम भजी मज्जाच वेगळी आहे, त्याची चवच न्याहारी. तर एकदा अवश्य करून पहा. धन्यवाद.